अमरावतीत काँग्रेस भवनमध्ये आज अनोखी गर्दी पाहायला मिळाली आहे. परंतु ही गर्दी होती सत्ता मिळवणाऱ्या राजकीय युद्धाची. नगरपालिका, नगरपरिषद आणि नगरपंचायत या निवडणुकांसाठी इच्छुक उमेदवारांची एवढी झुंबड उडाली होती की काँग्रेस भवनच रणांगण बनलं. जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या कार्यकर्त्यांनी तिकीट हवंच या घोषणांनी वातावरण तापवलंय. एवढी गर्दी होती की पोलिसांनाही परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करावे लागलेत. यावेळी खासदार बलवंत वानखडे, बबलू देशमुख, सुधाकर भारसाकडे आणि मुकद्दर खान पठाण यांसारखे वरिष्ठ नेते उपस्थित होते. पण या गर्दीतून दिसून आलंय एक वेगळं चित्र. इच्छुकांमध्ये महिलांचीही मोठी उपस्थिती, म्हणजेच काँग्रेसचा राजकीय रंगमंच आता महिला शक्तीच्या ऊर्जेने रंगणार आहे हे स्पष्ट दिसतंय. अमरावतीतील काँग्रेस भवनमध्ये झालेल्या बैठकीने राजकीय वर्तुळात खळबळ उडवली आहे. नगरपालिका, नगरपरिषद आणि नगरपंचायत या निवडणुकीत उमेदवारी मिळवण्यासाठी जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून कार्यकर्त्यांचा लोंढा काँग्रेस भवनकडे धावलाय. सकाळपासूनच वाहनांची रांग, घोषणांचा गजर आणि तिकिटांच्या चर्चांनी वातावरण तापलं. काँग्रेस भवन परिसरात एवढी गर्दी झाली की पोलिसांनाही नियंत्रण ठेवणं अवघड झालंय. इच्छुक उमेदवारांमध्ये महिलांची लक्षणीय उपस्थिती पाहायला मिळाली, ज्यामुळे काँग्रेसच्या महिला मोर्चांनीही आपली ताकद दाखवली आहे. खासदार बलवंत वानखडे, बबलू देशमुख, सुधाकर भारसाकडे, मुकद्दर खान पठाण आणि इतर वरिष्ठ पदाधिकारी यांनी कार्यकर्त्यांना शांततेने अर्ज सादर करण्याचं आवाहन केलं आहे. काही ठिकाणी उमेदवारांमध्ये वादावादीचे सूर ऐकायला मिळालेत, तर काहींनी आपली गटबाजी दाखवत आमचा विभाग आमचाच असा सूर लावलाय. काँग्रेस भवनाच्या गेटबाहेर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता, तरी ही गर्दी नियंत्रणात ठेवण्यासाठी बऱ्याच अडचणी आल्यात. या सर्व घटनेने काँग्रेस भवन एक दिवसासाठी राजकीय रणभूमी बनल्याचं स्पष्ट दिसून आलं.